मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण कोकणातील भजनी मंडळे ज्या पद्धतीने भजन सुरुवात करताना एक म्युझिकचा पीस वाजवून वातावरण तयार निर्मिती केली जाते आणि साथीला तबला किंवा ढोलकी असते आणि त्याच्यावरती एक उडत्या चालीचा ठेका असतो आणि एक म्युझिकचा पीस जो पायपेटीवरती वाजवला जातो तो अतिशय छान असा वातावरण निर्मितीसाठी महत्त्वाचा असतो. त्यातील एक पीस मी, म्युझिकचा पीस मी तुमच्यासमोर नोटेशनसहित सादर करतोय. पाहूया. पाळी दोनमध्ये वाजवतोय मी. सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. याच्यामध्ये गंधार, धैवत आणि निषाद हे कोमल आहेत. वरती देखील वरचा गंधार देखील कोमल वापरलेला आहे. पाहूया नोटेशन. सा म सा म सा म ध ध प ध नि ध प ध प म म म. सा म सा म सा म ध ध प ध नि ध प ध प म म म. सा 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 रे सा ग ग ग नी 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 ग रे सा सा सा. सा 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 रे सा ग ग ग नी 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 ग रे सा सा सा. सा रे सा ग रे सा नी सा नी रे सा नी ध नी ध सा नी ध म ध सा. सा रे सा ग रे सा नी सा नी रे सा नी ध नी ध सा नी ध म ध सा. सा म सा म सा म ध ध प ध नी ध प ध प म म म. सा म सा म सा म ध ध प ध नी ध प ध प म म म. हा म्युझिकचा पीस आहे. आणि जर तुम्हाला हे स्वर चांगले वाटले आणि जर हेच सूर लक्षात राहत असेल तर यात तुम्ही ही टोन आणखी, ही म्युझिकचा पीस आणखी तुम्ही वाढवू शकता. आणि आता साथीला ठेका जो आहे तो असा आहे. नमस्कार. तर आताचा जो म्युझिकचा पीस आपण त्याचं नोटेशन पाहिलं हार्मोनियमवरती, पण साथीला जो तबल्याचा ठेका वाजतो तो दादरा आहे. तो कसा वाजतो बघा. कठीण कठीण. हा म्युझिकचा पीस पुन्हा पुन्हा तुम्ही तोच तो वाजवून किंवा त्यातले स्वर लक्षात घेऊन पुन्हा पुन्हा त्या ठेक्याच्या अंदाजाने तुम्ही सुद्धा ती टोन पुढे वेगवेगळ्या प्रकारे वाजवू शकता.